रडत होती, धाय मोकळून रडत होती आणि म्हणत होती, sorry, I am very sorry, याच्यापुढे मी असं वागणार नाही, असं करणार नाही, तुला त्रास देणार नाही, तुला बाजारामध्ये माझ्यासोबत खरेदीसाठी चल म्हणणार नाही, हे घ्या ते घ्या, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, असा मी हट्टसुद्धा अजिबात धरणार नाही. तू जे म्हणशील त्याप्रमाणे मी वागेन, तू जे सांगशील त्याप्रमाणे मी करीन, माझ्या मनाचं जरासुद्धा मी करणार नाही, माझ्या मनाचं जरासुद्धा मी काही तुला म्हणणार नाही, तुला नाराज करणार नाही, तुला दुःखी करणार नाही, तुला त्रास देणार नाही, तुला तू म्हणशील त्याप्रमाणे मी वागायला तयार आहे, पण प्लीज प्लीज मला माफ कर. I am very very sorry, I am very very sorry. एवढं ऐकल्यानंतर ह्यानं आवाज कोणाचा आहे म्हणलं, हे तर काही नाही, आपलं कोणाची बायको आहे बाबा म्हणलं. पण सगळं ऐकून घेताना त्याला वाटलं हे जर आपल्या घरून जर असा फोन आपल्याला आला असता तर, म्हणून ऐकताना त्याला तेवढं बरं वाटलं.